नमस्कार मंडळी, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. यामुळेच या शुभ दिवशी अनेक कलाकारांनी गाड्या, नवीन घरं खरेदी केल्याचं पाहायला मिळालं. अशातच आता मालिका विश्वातील काम करणाऱ्या एका लोकप्रिय अभिनेत्रीने गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आयुष्यातील नव्या प्रवासाची सुरुवात केली आहे. इंस्टाग्रामवर साखरपुड्याचे शेअर करत या अभिनेत्रीने तिच्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तर ती अभिनेत्री आहे माझ्या नवऱ्याची बायको सुंदरा मनामध्ये भरली या मालिकांमधून काम करून घराघरात लोकप्रिय झालेली प्रसिद्ध निवेदिका, गीतकार आणि नृत्यांगना अभिनेत्री अदिती द्रविड. तर अभिनेत्री अदिती द्रविडचा नुकताच साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. अभिनेत्रीने साखरपुड्याचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत तिच्या तमाम चाहत्यांना हा सुखद धक्का दिला आहे. तर अदिती द्रविडने साखरपुड्याचे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलंय, अदिती झाली मोहित, हा सुंदर हॅशटॅग सुद्धा दिलाय. यावर अभिनेत्रीच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव मोहित लिमये असं स्पष्ट होतंय. रिंग सेरेमनीला अदितीने सुंदर असा लेहंगा घातला होता. याशिवाय पारंपरिक लुक करून देखील अदितीने होणाऱ्या नवऱ्यासह सुंदर असं फोटोशूट सुद्धा केलं. तर लाल रंगाची साडी आणि त्यावर पारंपरिक दागिने घालून अदिती खूपच सुंदर दिसत होती. अभिनेत्रीच्या साखरपुड्याच्या फोटोवर सध्या संपूर्ण कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. दरम्यान अदितीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने माझ्या नवऱ्याची बायको, सुंदरा मनामध्ये भरली या गाजलेल्या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. याशिवाय अदिती ही उत्तम गीतकार सुद्धा आहे. तिने बाईपण भारी देवा या लोकप्रिय चित्रपटात मंगळागौर हे गाणं सुद्धा लिहिलं होतं. आता अदिती लग्नबंधनात केव्हा अडकणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते नक्कीच उत्सुक आहेत. तर अदिती आणि मोहित लिमये याला पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.